हे डांबर रोड मेहुणा राजा ते फाट्यावर जाणाऱ्या रस्त्यापासून हा आसोला आळंद पांदन रस्ता, या पांदन रस्त्यावरील हा पूर्वेकडे जाणारा रस्ता, हा रस्ता जवळपास पलीकडच्या डांबर रोडला लागेल इतका हा नंबर बांध आहे. तहसीलदार साहेबांनी एक वेळेस या रस्त्याची मोजणीसुद्धा करून दिली होती, पण तहसीलदार साहेब गेले आणि पाठीमागून या रस्त्यातील चुना मिटवण्यात आला, त्यातील खुट्या ठोकल्या होत्या, त्या खुट्या काढून टाकण्यात आल्या व आज रोजी अनेक लोकांनी पाठीमागे अतिक्रमण केले आहे म्हणून येथे सुद्धा हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. हा रस्ता जर दुरुस्त झाला नाही तर जवळपास येथील 25 ते 50 शेतकऱ्यांच्या पेरण्या होऊ शकणार नाही अशी स्थिती आहे. हा मुख्य डांबर रोड पासून जवळच असलेला आसोला आळंद पांदन रस्ता व ह्या रस्त्याचं काय नाव इकडच्या गट नंबर 375 पासून ते गट नंबर 385 पर्यंतचा हा जो रस्ता आहे, 10 गट जवळपास या रस्त्याला लागतात. या रस्त्यावर नदीवर, नाल्यावर अनेक प्रकारचं अतिक्रमण झालेलं आहे. लोकांच्या गाड्यांची तुटफूट झालेली आहे, लोकांच्या पाईपलाईनची तुटफूट झाली आहे. अनेक लोकांनी मोठमोठाले जेसीबीने काढलेले दगड याच रस्त्यावर टाकून अतिक्रमण केलेलं आहे. पाठीमागे रस्ता मोकळा झाल्यास हा सुद्धा येथे रस्ता मोकळा होण्यास पुढील शेतकऱ्यांचे काहीही म्हणणे नाही.